उन्हाळा आला की आपल्याकडे वाळवणाचे पदार्थ बनवायला सुरुवात होते, तर त्यातले सर्वांच्या आवडीचे असे सांडगे किंवा वडे आज आपण पाहणार आहोत. पण काय होतं की हे वडे बऱ्याचदा कडक होतात, भाजी केल्यानंतरही ते भाजीत व्यवस्थित शिजत नाही. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं ते ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अतिशय खुसखुशीत, आतून पोकळ आणि खाताच दाताखाली खुसखुशीत असे हे सांडगे तयार होतात. यासाठी डाळीचं प्रमाण योग्य घेतलं की सांडगे देखील छान खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत. हे वर्षभरासाठी आपण साठवून ठेवत असतो, त्यामुळे ह्याला व्यवस्थित उन्हात वाळवणं गरजेचं असतं. आणि सांडगे हे व्यवस्थित परफेक्ट बनण्यासाठी काय टिप्स आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी सुचिता, Marathi Jevanमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण खुसखुशीत सांडगे पाहणार आहोत. तर इथे मी 3 डाळी घेतलेल्या आहेत. या 3 डाळींपासूनच आपण सांडगे बनवणार आहोत. वजनी म्हणाल तर 1 किलो ही हरभऱ्याची डाळ आहे आणि वाटीने म्हणाल तर 4 वाट्या हरभऱ्याची डाळ. त्यानंतर अर्धा किलो ही मुगाची डाळ आहे, 2 वाट्या मुगाची डाळ. आणि त्यानंतर ही चवळीची डाळ मी इथे घेतलेली आहे, तर ही आहे 1 वाटी, म्हणजेच साधारण ही 200 ग्रॅम इतकी डाळ आहे. हे परफेक्ट प्रमाण आहेत. अतिशय खुसखुशीत आणि चवीला तितकेच खमंग हे सांडगे बनतात. आता ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. सांडग्यांसाठी लागणारा मसाला म्हणाल तर ताजा मसाला इथे आपण जिरे, कोथिंबीर, आलं आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. डाळी जास्त भिजवायच्या नाहीत, नाहीतर काय होतं मग त्याला आंबूस वास लागतो आणि सांडगे देखील व्यवस्थित बनत नाहीत. आता हे जो मसाला आहे पाणी न घालता आपल्याला व्यवस्थित दळून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त 4 तास डाळी आपल्याला भिजवायच्या आहेत. लगेच पाण्यातून त्या बाहेर उपसून काढायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या व्यवस्थित दळून घ्यायच्या आहेत. दळून घेत असताना देखील काळजी घ्यायची की अजिबात पाणी न घालता त्या डाळी आपल्याला दळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाट्यावरही वाटून घेऊ शकता, पण इथे मी मिक्सरमध्ये ह्या डाळी छान बारीक करून घेतलेल्या आहेत. आता हा मसाला मी बारीक करून घेत आहे. जर मसाला मिळून आला नाही तर यामध्ये पाण्याच्या ऐवजी थोडीशी भिजलेली डाळ घातली तरी हा मसाला व्यवस्थित मिळून येईल आणि छान बारीक देखील होईल. तर इथे मी थोडीशी हरभऱ्याची डाळ यामध्ये घातली आणि हे बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कोथिंबीर भरपूर घातली की सांडग्यांना कलर छान येतो आणि चवीलाही छान लागतात. यामध्ये भरपूर असं आपल्याला लसूण घालायचं आहे. बरेच लोक यामध्ये कांदा घालतात, पण कांदा वर्षभर व्यवस्थित राहत नाही, त्यानंतर सांडग्यांची टेस्ट बदलते, त्यामुळे मी इथे फक्त लसूणच घातलेला आहे. आता हा मसाला मी बाजूला काढून ठेवते. त्यानंतर आपल्याला ह्या भिजलेल्या डाळी बारीक करून घ्यायच्या आहेत. थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडीशी मुगाची आणि चवळीची अशा प्रकारे सगळ्या डाळी मिक्स करून आपण हे सांडगे बनवणार आहोत. शक्य होईल तितकं पाणी न घालताच आपल्याला हे रवाळ असं वाटून घ्यायचं आहे.
पाणी घातलं तर काय होतं की सांडग्याचं जे पीठ आहे ते लूज होतं, म्हणजेच पातळ होतं आणि सांडगे व्यवस्थित काटेरी बनत नाहीत आणि ते कडक देखील बनतात. त्यामुळे शक्यतो बिना पाणी घालताच ह्या डाळी आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता, अजिबात यामध्ये पाणी घातलेलं नाहीये. हे पीठ छान मोकळं आहे, कोरडं आहे. आता अशा प्रकारे मी सगळं पीठ ज्या डाळी आहेत ते व्यवस्थित रवाळाच्या दळून घेणार आहेत. एखाद दोन यामध्ये डाळी राहिल्या तरी काही हरकत नाही, ते खाताना छान दाताखाली येतात. पण आपल्याला सगळ्याच पीठ जे आहे व्यवस्थित रवाळ असंच बारीक करून घ्यायचं आहे. आता सांडग्याचं पीठ जे आहे ते खुसखुशीत सांडगे होण्यासाठी ह्या डाळी सगळ्या मिक्स एकदा बारीक झाल्या की ह्यांना एक दोनदा असं हाताने व्यवस्थित गोल गोल गरगरीत फिरवून घ्यायचं की जेणेकरून यामध्ये हवा भरते आणि हे जे पीठ आहे ते थोडंसं हलकं होतं. आता यामध्ये हा मसाला घालूयात आणि व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, ज्याप्रमाणे आपण भज्याचं पीठ कसं कालवून घेतो त्याच प्रकारे जर हा मसाला यामध्ये कालवला तर काय होतं की हे पीठ छान फर्मेंट होतं, यामध्ये हवा भरते आणि सांडगे खुसखुशीत होतात. हे पीठ आपल्याला ज्यावेळी आपण यामध्ये मसाला घालू की ह्या डाळीचं जे मिश्रण आहे यामध्ये मसाला तिखट वगैरे घातलं की लगेच सांडगे तोडायला घ्यायचे आहेत, कारण जितका वेळ तुम्ही त्यात ठेवाल तितकंच ते आंबत जातं आणि पातळ होत जातं. त्यामुळे जोपर्यंत घट्ट आहे तोपर्यंतच पटकन याचे सांडगे तोडायला घ्यायचे आहेत. बरेच लोक काय करतात की हे मुरण्यासाठी असंच मिश्रण बाजूला ठेवतात, पण ती चुकीची पद्धत आहे. त्याने काय होतं की हे जी डाळ आहे ती पातळ व्हायला सुरुवात होते, त्याचं टेक्स्चर जे आहे ते पातळ होतं. त्यामुळे काय होतं की सांडगे मग व्यवस्थित आकार धरत नाहीत आणि कडक होतात. त्यामुळे लगेच आपल्याला बारीक झालं की त्यामध्ये मसाला मिरची जे पण घालायचे ते घालून घ्यायचं आणि पटकन सांडगे तोडायला घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे. ह्यामध्ये हिरवी मिरची जर घातली तर चवीला छान लागते, पण सांडग्यांचा कलर व्यवस्थित दिसत नाही आणि वर्षभर जर ठेवत असाल तर ते नंतर पांढरे दिसायला लागतात. त्यामुळे लाल तिखट घालायचं की कलर छान येईल. आता हे हाताने असं आपल्याला थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, ज्यावेळेस आपण ढोकळ्याचं पीठ अशा प्रकारे हाताने मळतो तेव्हा ते हलकं होतं. त्याच प्रकारे हे हरभऱ्याच्या डाळी असल्यामुळे हे पीठ जे आहे ते देखील छान हवा भरली जाते आणि थोडंसं यामध्ये याचा आकारही बदलतो. तुम्ही ते पाहू शकता, जसं आपलं इडलीचं पीठ फर्मेंट होतं तसंच हे पीठ देखील हवा भरल्यामुळे हलकं होतं. आता याचे पटकन आपल्याला सांडगे तोडायला घ्यायचे आहेत. जर मुलं खाणार असतील तर तिखट न घालता थोडंसं तुम्ही हे मिश्रण बाजूला काढून ठेवू शकता आणि त्यानंतर लाल तिखट घालू शकता. यामध्ये थोडीशी हळद देखील मी घातलेली आहे. तुम्ही जर आवडत असेल तर यामध्ये थोडासा हिंग घातला तरीही हे सांडगे छान खमंग होतात. आता लाल तिखट घातलेलं आहे, चवीनुसार परत थोडंसं मीठ वाढवायचं आणि हे पीठ जे आहे व्यवस्थित हाताने असं फेटून घ्यायचं आहे की जेणेकरून यामध्ये हवा भरली जाईल.
आणि आजची ही रेसिपी जर आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. या अगोदरही मी उपवासाचे जे वाळवणाचे पदार्थ आहेत त्याचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि जर तुम्ही चुकून अजूनही पाहिला नसेल तर त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की पहा. आता हे पीठ आपलं तयार झालेले आहे की पटकन आपल्याला हे सांडगे तोडायला घ्यायचे आहेत. हाताची आग होऊ नये म्हणून थोडंसं हाताला तेल लावायचं आणि सांडगे तोडायला घ्यायचे आहेत. जितकं शक्य होईल तितकं पटपट हे सांडगे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. आकार जास्त मोठाही नाही ठेवायचा, जास्त कमीही नाही ठेवायचा. जर छोटे छोटे सांडगे पडले तर ते वाळल्यानंतर त्याचा आकार अजूनही छोटा होतो आणि मग सांडग्यांचा भुगा होतो. म्हणून मध्यम असे हे सांडगे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होतात, लहान मुलं देखील आवडीने सांडगे तोडायला मदत करतात. अगदी 1.5 ते 2 किलोचे सांडगे आहेत. अर्ध्या तासात हे व्यवस्थित छान तुटले जातात आणि जोपर्यंत हे कोरडं पीठ आहे तोपर्यंत पटपट हे सांडगे तुटले जातात. जेव्हा ते पातळ होतं तर सांडग्यांना आकार येत नाही. तुम्ही ते पाहू शकता, यांचा काटेरी छान यांना आकार देखील आलेला आहे आणि व्यवस्थित आपले सगळे सांडगे तोडून झाले आहेत. इथे मी एक दिवस याला उन्हात ठेवलेला आहे. एक दिवसाच्या उन्हात हे व्यवस्थित वाळलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी खुसखुशीत आणि कलर देखील याचा खूप छान आलेला आहे. सांडगे आपले मी इथे तुम्हाला एक सांडगा तोडून दाखवते, त्यामध्ये कशी जाळी पडलेली आहे यावरूनच समजतं की हे सांडगे आतून देखील तितकेच खुसखुशीत आणि मस्त झालेले आहेत. अगदी परफेक्ट असं सांडग्यांचं प्रमाण आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही ते पाहू शकता, सांडगे तोडल्यानंतर यामध्ये तुम्ही पाहू शकता की अगदी खुसखुशीत आणि आतमध्ये जाळी या सांडग्यांना पडलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.